नमस्कार मंडळी, मी आनंद पाटील. शीर्षक वाचूनच समजलं असेल आजचा विषय काय आहे. तर शंभूराजे आणि गुढीपाडवा यांचा नेमका संबंध काय हेच मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तरी आपण ही व्हिडिओ पूर्ण बघून तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. फाल्गुन वद्य अमावस्या, तारीख 11 मार्च 1689, महाराष्ट्राच्या इतिहासातील दुर्दैवी दिवसापैकी एक दिवस. स्वतःला आलमगीर समजणाऱ्या औरंग्याने शक्य होईल तेवढे अमानवी अत्याचार करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारले. इतके अत्याचार होऊनसुद्धा शंभूराजे आपल्या हिंदू धर्मरक्षक ह्या बिरुदावलीपासून परावृत्त झाले नाहीत. मृत्यूला सामोरे गेले पण धर्मांतरण नाही केले. केवढी ती स्वधर्माविषयीची आत्मीयता. औरंग्या चाणाक्ष माणूस होता. त्याला माहीत होते की चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा म्हणजेच मराठ्यांचा नूतन वर्षाचा पहिला दिवस. हा हिंदूंचा सण आनंदाने साजरा होऊ नये म्हणून त्याने जाणून बुजून आधीचा दिवस निवडला. औरंग्याचा तो विचार आजही काही प्रमाणात अस्तित्वात असलेला दिसतो. कारण गेले काही वर्ष समाजात अपप्रचार केला जात आहे की संभाजी महाराजांना मारले त्याचाच आनंद साजरा करण्यासाठी लोकांनी गुढीपाडवा हा सण चालू केला. धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी ही लोक किती खालच्या थराला जाऊ शकतात. ज्या शंभूराजांनी हिंदू धर्म रक्षणासाठी स्वतःचे प्राण अर्पण केले त्या हिंदू धर्मातील एखाद्या सणाचा असा अपप्रचार करून आपणच त्यांचा अपमान करत आहोत. खरं तर गुढीपाडवा आणि शंभूराजे यांचा काही संबंध नाही. आणि हो, हा सण जर शंभूराजाच्या बलिदानामुळे चालू झाला असता तर हिंदू धर्माची पोथी आहेत ती बरीच पुरातन आहेत, त्यात गुढीपाडवा या सणाचा उल्लेख का आला असता? जर गुढीपाडवा हा सण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर चालू झालेला सण असता तर संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर ते संत तुकाराम महाराजांच्या साहित्यात गुढीचा उल्लेख आढळून आला नसता. ते आपण पुढे पाहूया. त्याआधी गुढीपाडवा संबंधी थोडासा इतिहास पाहू. सातवाहन राजा यांनी शकांचा पराभव करून सातवाहन कुलांचे राज्य चालू केले. त्या दिवसांपासून त्याने शालिवाहन शक चालू केला. अशा प्रकारचे अनेक शक पूर्वीच्या राजांनी चालू केले. त्यातील एक शक म्हणजे शालिवाहन शक आणि दुसरा विक्रम शक जो उत्तरेत प्रसिद्ध आहे. त्यानंतर शिवरायांनी राज्याभिषेकानंतर शिवशक चालू केला. तर त्या शालिवाहन शकांच्या सुरुवातीचा दिवस म्हणून गुढीपाडवा सण साजरा केला जातो. आता आपण संत साहित्यात गुढीचे वर्णन आले आहे त्यांचे उदाहरणे पाहू. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीत अध्याय क्रमांक 4 ओवी नंबर 52 मध्ये लिहितात, अधर्माची अवधी तोडी, दोषाची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. श्री रामचरित्र वर्णन करताना संत एकनाथ महाराज म्हणतात, फेडावया देवाची साकडी, स्वधर्म वाढवावया वाढी, नामे मोक्षाची उभवाया गुढी, सूर्यवंशा गाढी दशा आली. श्रीकृष्ण चरित्रात महाराज म्हणतात, गुढी येसी सांगू आले, कंस चाणूर मर्दिले, हर्ष नाचताती भोजे, जिंकी येसी यादव राजे, गुढी आली वृंदावना, मथुरा दिली उग्रसेना, झाला त्रिभुवनी उल्हास, ललित गाय भानुदास. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगात गुढीचं वर्णन करतात. ब्रह्मानंदे लोक सकल नाचती, गुढिया उभविती घरोघरी, घरोघरी सुख आनंद सोहळा, सडे रंगमाला चौकदरी. संत चोखामेला यांचा तर गुढीचा उल्लेख असलेला अभंग फार प्रसिद्ध आहे. टाली वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, पंढरीची हाट कौलांची पेठ, मिळाले चतुष्ट वारकरी. एकंदर सांगायचा आशय काय तर शंभूराजाच्या बलिदान दिवसाचा आणि गुढीपाडवाचा संबंध हा एक निर्माण केलेला भ्रम आहे. त्यामुळे माझी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की धर्मविरोधी लोकांच्या भूलथापांना बली पडू नका. आनंदाने गुढीपाडवा साजरा करावा आणि हिंदू धर्माची गुढी दिवसेंदिवस अधिक भव्य कशी होईल याकडे प्रयत्न करावे. शंभूराजे आणि गुढीपाडवा यासंबंधी विषय आपल्याला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट करून सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.